सध्या महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला असून अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणाच्या वरच्या भागात धुवाधार पाऊस पडल्यानं खालच्या भागात मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं असून त्याच पुराच्या पाण्याचा फटका बोरी नदीच्या तोंडाला असलेल्या सांगवी खुर्द गावाला बसला. त्या दरम्यान 15 ते 20 घरे पाण्याखाली गेली असून त्यांना तातडीनं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. त्यांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंची नासधूस झाली. हे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून कळताच पंढरपूर येथील शिक्षक विद्याधर भोसले यांचे सुपुत्र महाराष्ट्रातील नामवंत I can training अकॅडमीचे संचालक विवेक भोसले यांनी तात्काळ दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप केलं. सदर किटमध्ये तांदूळ, शेंगदाणे, रवा, गोडेतेल, साबुदाणा, तूरडाळ, साखर, लाल तिखट, हळद, तेल, चहा पावडर या वस्तूंचा समावेश असून त्यांचा या अनमोल मदतीमुळे पूरग्रस्त कुटुंबाला मदतीचा हात मिळाला आहे. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj24Taas, Akkalkot.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.